इस्रोच्या अंतराळाबरोबर आपल्या सर्वांचं आता आयुष्य पुढे आपल्या सर्वांना वाटचाल करायचं आहे. आणि विज्ञान आणि माणूस ही सांगड घालत असताना भारताने सुद्धा याच्यामध्ये खूप प्रगतीचं पाऊल टाकावं अशी स्वप्न ज्या व्यक्तिमत्वाने पाहिली, त्याच्यामध्ये साराभाई आहेत, अब्दुल कलाम साहेब आहेत. आदरणीय या ठिकाणी इस्रो बरोबर ज्यांनी आपलं आयुष्य त्यांच्या बरोबरीने आपलं उभं केलेलं आहे आणि कलाम साहेबांबरोबर त्यांनी बरेच दिवस त्यांनी घेतले, त्यांच्याबरोबर सहभाग मिळाला आहे. ते आदरणीय लाल सर या ठिकाणी आलेले आहेत. सौभाग्यवती त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीने या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आला म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि खरं तर 3 दिवसापूर्वी ओपनिंग करायला मी इथे आलो होतो आणि तात्या मेहर आणि सगळे मंडळी होतो. आदरणीय डॉक्टर अरविंद शाहीराम साहेब या ठिकाणी होते, पिसे सर होते, शिवले साहेब होते, संतोषजी घोटणे आणि आम्ही सगळीच मंडळी. पहिल्या ओपनिंगच्या वेळेला जे आपण ऍडमिशन केलेली सर्व मुलं एकत्र होती. स्वप्न अतिशय मोठं आहे आणि हे स्वप्न खरं तर विज्ञानाचं स्वप्न आहे. हे स्वप्न पुढे नेण्यासाठी खरं तर भारताला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे, जसं आता आपण पाहिलं की जसं सरांनी सांगितलं की हे आपण 50 सॅटेलाइट त्यावेळेला तयार केले, 525, आणि 525 हे सॅटेलाइट हा जागतिक विक्रम झाला. आणि आता पुढच्या काळामध्ये आपल्याला 1100 सॅटेलाइट तयार करायचे आहेत. आणि मला खात्री आहे, ज्यावेळेला ही सगळी टीम आपली काम करते आहे, लाल सरांचं मार्गदर्शन आहे, सन्माननीय शाळीग्राम साहेबांचं मार्गदर्शन आहे, पिसे सर आहेत, आमचे मिटकरी साहेब आहेत, आमचे शिवले साहेब आहेत, आपण सगळी जी टीम आहे भारतातली ती पहिली शाळा आपण उभी करतोय पुढच्या काही कालखंडामध्ये तुमच्या सर्वांसाठी. ओरिसा असेल, आसाम असेल, जम्मू काश्मीर असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, दिल्ली असेल, जेवढ्या स्टेट्स आहेत म्हणजे राज्य आहेत, या राज्यातल्या सगळ्या मुलांना हे अतिशय विज्ञानाचं आणि अंतराळाचं मोठं शिक्षण घेण्यासाठी सगळ्यात चांगली आणि पहिली शाळा आपण जुन्नर तालुक्यामध्ये लवकरच चालू करणार आहोत.
हे मला आपल्या सर्वांना आनंदाने सांगितलं पाहिजे. त्यासाठी हा डेमो आहे, ही कार्यशाळेमध्ये डेमो आहे की आपल्याला इंटरेस्ट किती आहे, आपण किती याच्यामध्ये भाग घेत आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आज आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मुलं आणि मुली यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे लाल सर आज 3 दिवस आपल्याबरोबर आहेत, मी त्यांना धन्यवाद देतोच. परंतु आपल्या सर्वांकडे लक्ष ठेवत असताना उद्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आपले ज्या ज्या युनिटमध्ये ज्या ज्या मुलांनी जसं काम केलंय, तुमच्या सगळ्यांचं कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये किती इंटरेस्ट घेतलाय, तुमचं कामाची पद्धत कशी आहे, तुम्हाला किती समजलं आहे, त्याची गुणवत्तेची जी मुलं आहेत त्या मुलांना भविष्यामध्ये आम्ही इस्रोच्या असलेल्या संस्थेला भेट देण्यासाठी अहमदाबाद या ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत. आता हे कुणाच्या नशिबामध्ये आहे, आता हे सर्व तुमच्या कल्पकतेवर आणि तुमच्या सर्वांच्या संशोधक बुद्धीवर आहे की आपल्याला काय म्हणून आपल्याला आपण या सगळ्यामध्ये काम करणार आहात. मला खात्री आहे की आज वरती जेवढे काही अवकाशामध्ये सॅटेलाइट गेले त्याच्यामध्ये अमेरिका जरी आज प्रथम क्रमांकाला असेल साहेब, तर मला खात्री आहे की भविष्यामध्ये गुणवत्तेचे सॅटेलाइट पाठवणारा कुठला देश असेल तर तो भारत असेल. एवढी मात्र ताकद, एवढी मात्र विद्वत्ता ही आमच्या भारताकडे आहे. आपण गुणवत्तेचे सॅटेलाइट बनवूया, ज्याची गरज खरं तर जगाला राहील, आपल्या सर्वांना राहील, अशा पद्धतीची भावना आमच्या सर्वांची आहे. आपण सगळी मंडळी उद्याच्या या सगळ्या असलेल्या सॅटेलाइट म्हणजे आता जीवन झालेलं आहे आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये. जेवढं काही आपलं आता लाईफ आहे, जे धावपळीचं आहे, किंबहुना कमी वेळामध्ये जेवढा आता स्पीड आता या इथून पुढच्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांना भेटले आहे, तर या सगळ्यामध्ये विज्ञानाची फार मोठी प्रगती आहे. आणि या विज्ञानाला शोधण्यासाठी आणि नवीन नवीन त्या विज्ञानाबरोबर स्पर्धा करण्यासाठी आपण सगळी मंडळी आता त्या ठिकाणी उतरलेलो आहे. मी जो काही आपण ही कार्यशाळा घेतलेली आहे आणि या कार्यशाळेला सन्माननीय लाल सर आले, आमचे सन्माननीय इथं पाहुणे म्हणून आज आदरणीय आमचे बंधू सन्माननीय दरेकर साहेब आलेले आहेत, वैभवजी आलेले आहेत, ही सगळी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सगळे सहकारी उपस्थित आहेत. मी मनापासून आजच्या या कार्यशाळेला लाल सरांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि लाल सरांना माझी विनंती राहील, हे सगळं करत असताना आमच्याकडे ओझरचा गणपती आहे, अष्टविनायकाचे 2 ठिकाण आहे, या 2 ठिकाणाची त्यांची भेटी होणं आणि छत्रपती शिवरायांचा जिथे जन्म झाला त्या किल्ले शिवरायांना आपण भेट देणं हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. आपण आलात आणि या मुलांना दिशा द्यायचं काम केलं. मी मनापासून आमच्या सगळ्या टीमला धन्यवाद व्यक्त करतो, पीसी सरांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना, बाळांनो, आता आपल्याला जग जिंकायचं आहे. भारताला जर जग जिंकायचं असेल तर भारताची तयारी ही अतिशय न थकता, न थांबता, चिवट पद्धतीने, अतिशय जिद्दीने आणि अतिशय शोधक पद्धतीने आपण सर्वांनी भारताचं नेतृत्व आपल्या खांद्यावर घेतलं पाहिजे. आणि मी केल्याशिवाय हे होणार नाही हे मात्र आपल्या आताच्या सगळ्या तरुण आणि तरुणींनी ओळखून कामाला लागलं पाहिजे. ही एवढी मोठी आज जबाबदारी किंवा वेगळ्या पद्धतीचा आज अंतराळाच्या बाबतीतला सगळ्यात मोठा असलेल्या कार्यशाळेचा व्यवस्थापनाचा सगळा असलेला टप्पा आज आपण पूर्ण करतोय आणि आपण सगळेजण सहभागी झालात. आपण निश्चितपणे उद्याच्या दिशेने चालणाऱ्या भारताला एक प्रगतीचा असलेला या विज्ञान आणि अंतराळामध्ये आपण निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम आणि कार्य उभं करून दाखवूया, अशा पद्धतीचा विश्वास तुमच्या सर्वांच्या समोर व्यक्त करतो. आपल्या सर्वांना मनापासून या कार्यशाळेला शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.